बोलल्यानंतर त्यानं उडवडीची उत्तरं दिली की जी बिल्डिंग तुम्ही जीर्ण केली किंवा पाडली याच्याबद्दल त्याला विचारणा केली असता त्यानं फोनवर रामभाऊशी संपर्क साधताना त्यानं पाडल्याच सांगितलं, त्याच्या परवानग्या हे सुद्धा सांगितलं. त्याच्यानंतर ते म्हणतात ती रातोरात पडली म्हणे, जीर्ण झाली. नेमकं आम्हाला कळू द्या की जी बिल्डिंग आहे तुम्ही कोणाच्या याच्यात पाडली, कोणाच्या म्हणण्यानं पाडली, काही परवानगीनं पाडली तर ती जीर्ण झाली, तर काय आहे त्याचं तुमच्याकडून आम्हाला काय जे अपेक्षित आहे किंवा तुम्ही नवीन आहे तर मग वरिष्ठांशी बोलून आम्हाला सांगा.
त्याचा पंचनामा झालता का पाडण्यात आली तेव्हा?
परवानग्या घेतलाय का?
फोनवर बोला ना
बोला, बोला,
आणि पाडण्यात आली 80 लाख रुपये त्याच्यावर कलेक्टरनं सँक्शन केले होते कलेक्टर साहेबांनी.
डागडुजीसाठी.
डागडुजी ते करून बिल्डिंग पाडण्यात आली का कशी?
हॅलो,
बिलं काढणे का काय?
ओपन करा.
हे काँग्रेस तालुका कमिटीची मंडळी आलेली आहे, पदाधिकारी सगळी, रामभाऊ वगैरे ते बोलतात तुमच्याशी.
कोण आहे ते?
कुणाल भाऊ आहे, कुणाल भाऊ कोण आहे?
अरे हे कोण आहे?
चिंचोले साहेब.
चिंचोले साहेब नमस्कार. आम्ही तुम्हाला एक घंट्या अगोदर येऊन तुम्हाला विनंती केली होती की आम्ही घेराव आंदोलन करणार आहोत. तुम्ही त्यावेळेस आम्ही फोन लावला, तुमचं माझं संभाषण झालं, तुम्ही तुमचा कोणी अधिकारी इथं हजर नाही आहे. आमचं म्हणणं असं आहे की बा ब्रिटिशकालीन जी इमारत होती ती इमारत एका रात्यात का पाडल्या गेली? त्या इमारतीत असं का होतं की बा ती एका रात्यात तुम्हाला पाडावं लागली? तिचं परमिशन न घेता तुम्ही ती इमारत पाडली. तिच्यावर 80 लाख रुपये कलेक्टर साहेबांना मंजूर केले. त्याचा तुम्ही कोणत्याही इथं लेखी स्वरूपात कोणतं परमिशन घेतलं नाही, कोणाला पंचनामा केला नाही, त्याचा GR सुद्धा आपण लावला नाही. आपण एका रात्यात बिल्डिंग पाडली.
गावात चर्चा आहे म्हणा सोन्याची सापडली.
नाही नाही, 10 मिनिटं पोहोचताय का?
या म्हणून
मग आम्ही 10 मिनिटं थांबायचं का? चालेल, या 10 मिनिटं.
2 तास थांबतो.
काय कारण आहे?
याचं स्ट्रक्चरल ऑडिट आपण मार्चमध्ये केलं, 20 मार्चला.
20 मार्च 2025.
हा, 2025ला. तर त्यावेळेस त्या इमारतीला थोडे क्रॅक फॉर्म झाले आणि थोडंसं काही एक दोन ठिकाणी घासाळ पण होतं. आणि त्याच्यानंतर आता एक 5-7 दिवसापूर्वी आपण जसं प्रत्यक्षामध्ये काम सुरुवात केली तर त्यावेळेला
कामाची सुरुवात कशी साहेब, डागडुजीची का नवीन?
डागडुजीची.
बरं.
डागडुजीची
म्हणजे जो निधी आपल्याला प्राप्त झालेला आहे,
जो निधी आपला त्याला 83 लक्ष.
निधी किती प्राप्त
आता 83 लक्ष खर्च केला का
तुम्ही? मार्च कितीला काय सांगितलं?
25.
25 लाख.
मार्च 25.
मार्च
नाही, मार्चमध्ये काय म्हणतो तुम्ही?
नाही, स्ट्रक्चरल ऑडिट झालं त्यांचं.
त्यावेळेस काय रिपोर्ट होते मग?
नाही, त्यावेळेस ती इमारत पूर्ण अशी जीर्ण झाली, दिसून
त्याच्यानंतरच आपल्याला निधी प्राप्त झाला.
निधी टेंडर कधी लागला आपला?
नाही, निधी अगोदर प्राप्त झाला होता, पण त्याच्यानंतर एक वेळेस स्ट्रक्चर ऑडिट करून
टेंडर किती तारखेला लागलं टेंडर?
डागडुजीचं टेंडर झालेलं आहे.
डागडुजीचं टेंडर आपलं किती तारखेला?
वर्क ऑर्डर झाली, टेंडर झालं.
मग ही सर बिल्डिंग पडली की पाडली आपण काय नेमकं हे समजू द्या आम्हाला.
नाही, ती ढासळलेली,
ढासळली तर मग त्याचं काय?
बऱ्यापैकी भाग ढासळला त्या इमारतीचा.
नंतर आपण
त्याच्यानंतर मग आपण बाकीचा काढून घेतला.
त्याचा काही पंचनामा?
रीतसर.
त्याचा पंचनामा?
पंचनामा सर्व त्याचं ते जे मटेरियल वगैरे जे आहे.
नाही, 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 बिल्डिंग ढासळली त्याचा काही रिपोर्ट की या ठिकाणी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला का की अशी अशी बिल्डिंग शिकस्त झाली, ढासळली पाण्यानं?
पोलीस स्टेशन द्यायचा विषय नाही. हे कन्स्ट्रक्शनचं काम आहे.
मला एक गोष्ट सांगा, ही उद्या बिल्डिंग जर पडली, चालू बिल्डिंग ती जर का काही वीज पडून पडो किंवा का भूकंपानं पडो, त्याचा काहीतरी रिपोर्ट तुम्हाला रिपोर्टिंग ऑफिसला करावा लागेल का नाही तुम्हाला?
नाही, आम्ही आमच्या ऑफिसलाच करतो ना.
कोणत्या?
मग किती तारखेला केला? किती तारखेला?
त्या केला का त्या ऑफिसला?
हो.
किती तारखेला?
22 तारखेला.
22 कोणत्या?
ही गेली 22, आता ही
22 जून.
ती पडली कधी?
बिल्डिंग पाडली कधी?
त्या 21ला.
एवढं फास्ट लगे की आज पडली लगे.
21ला बिल्डिंग
दिवसाचे विषय साहेब, मार्चमध्ये तुमचं स्ट्रक्चर ऑडिट झालं.
22ला रिपोर्ट केला.
चालू होतं.
एक मिनिट.
आणि लोक कसं आहे?
चिंचोले साहेब, एक मिनिट, तुमच्या सांगण्यामध्ये काहीतरी, एक मिनिट. चिंचोले साहेब, तुम्ही 21ला बिल्डिंग पाडली ना?
जर बांधकाम होतं तर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट जेव्हा झालं त्यावेळेस काय झालं तुमचं की ते बिल्डिंग डागडुजी करता येईल, बरोबर आहे?
हो.
इंजिनियरची चूक, त्या ज्यांना तुम्ही जे स्ट्रक्चरल ऑडिट केलं त्यांची चूक होती की मग ती काही असं त्याचा काही प्रकार झाला?
स्ट्रक्चर ऑडिट हे आपण ज्यावेळेस आपल्याला हे समजलं की बाबा हे दुरुस्त करण्याच्या पलीकडे दुसरं आहे,
साहेब, निधी कसा वापरला गेला मग साहेब
बोल एक मिनिट.
कसा तुम्ही
चिंचोले साहेब, हो चिंचोले साहेब.
वापरलाच कुठे निधी जसा तसा
वापरला नाही?
नाही, तुम्ही बोलले साहेब आता थोडाफार निधी वापरला म्हणून आपण.
नाही नाही नाही, निधी कोण म्हणलं?
डागडुजी चालू झाली ना.
डागडुजी सुरू केली ती आपण.
सुरू केली याचा अर्थ काय?
सुरू केली म्हणजे काम सुरू केलं आपण. त्यावेळेस ते पूर्ण जी इमारत आहे त्या पूर्ण
का त्याचा
ती एकदम बांधकामामध्ये.
साहेब साहेब, हो.
मातीमध्ये
हो डॉक्टर साहेब, एक मिनिट जाऊ द्या, हे बाकीचं काही करू नका. टेंडर, माझं म्हणणं आहे की तुम्ही डागडुजीचं पाठवलं की नाही, त्याचं टेंडर कधी काढलं आणि स्ट्रक्चरल ऑडिटची डेट काय, बस दोनच आहे, विषय संपला. चला.
त्यांनी मार्च सांगितले ना.
दाखवा आम्हाला तारखा दोन. चला.
ऑडिट झालं.
हे रेखाबा, बस. अरे एक मिनिट फक्त बस, स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट द्या आणि डेट द्या, विषय संपला. टेंडर एवढं कुठे डोकं लावा.
आम्ही पहिल्यांदा पण
10 वर्षापासून मी इथे.
अहो, तेच म्हणतो, पण सगळंच माहिती आहे.
काय सर, 5-6 दिवसापासून चालू आहे.
शाखा अभियंता इथेच होतो. तिकडे इंजिनियर पण इथेच.
पेपरमध्ये
प्री वेडिंग
पाडले होते. सगळ्या मंडळीला बोलवून त्याचं
हो,
आपल्या महाराजाच्या पुतळ्याचं
2 मिनिटं तुमचं राहिलो आणि
कमिटी तालुका चिखली. विषय विश्रामगृह चिखली येथील कामाबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून विश्रामगृह चिखली येथील काम प्रत्यक्ष सुरू केले असता इमारतीचा काही भाग ढासळला. त्यामुळे मी व माझे कनिष्ठ अभियंता श्री RS कड आम्ही सदर इमारतीमुळे जीवितहानी होऊ नये त्याकरता सदर कंत्राटदारांना तोंडी आदेश देऊन उर्वरित भाग काढावयास सांगितला. त्याप्रमाणे त्यांनी काढून घेऊन सदर विश्रामगृहातील साहित्य हे श्री RS कड यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले.
सर, त्याच्यामध्ये ते किती तारखेला काढण्यात आलं ते तारीख.
तारीख.
सर, आज ही जी तालुका काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटीचे जे कार्यकर्ते आलेले आहेत, ते आक्षेप या ठिकाणी या ऑफिसवरती या ठिकाणी घेत आहे आणि तुम्ही त्यांना लेखी या ठिकाणी स्वरूपामध्ये लिहून देत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सदर इमारत जी आहे आपली रेस्ट हाऊसची, या रेस्ट हाऊसची इमारत ही एक तर जुनी आहे आणि जुनी असल्यामुळं त्या इमारतीचं बांधकाम हे मातीमध्ये असल्यामुळं ती स्ट्रक्चर ऑडिट करत असताना काही क्रॅक निर्माण झाला त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही प्रत्यक्षात काम सुरुवात केली असता त्याच्यामध्ये प्लास्टरचं काम सुरू केलं होतं त्या सदर कंत्राटदारांनी. तर त्याच्यामध्ये परत आणखीन काही भाग त्याचा त्या विश्रामगृहाचा ढासळला त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग आपल्या या विश्राम भवनमध्ये जे काही आपले VIP किंवा काही लोक येतात तर त्यांचं एक जीवितहानी होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही जो बाकी उर्वरित भाग जो आहे तर तो आम्ही या सदर कंत्राटदाराला तोंडी आदेश देऊन आम्ही तो काढून घेण्यात आला व बाकी त्याच्यामधील जे काही साहित्य आहे तर ते साहित्य सर्व आमचे जे कनिष्ठ अभियंता RS कड यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले.